M J news नव्वद आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
हार्दिक शुभेच्छा. आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अशोकजी सब्बन साहेब, माजी अध्यक्ष विद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय श्री सिद्धम सर, प्राचार्य बत्तीन पोटण्णा प्राथमिक विद्यालयाच्या शाळा समितीचे अध्यक्ष माननीय श्री भीमराज कोडम साहेब, विद्यालयाचे प्राचार्य श्री छिंदम सर, उपप्राचार्य श्री गोणे सर, पर्यवेक्षक श्री चन्ना सर, शिक्षक प्रतिनिधी सौ साळुंके मॅडम, शिक्षकेतर प्रतिनिधी श्री सुहास बोडखे, प्राचार्य बत्तीन पोटण्णा प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मुत्याल सर, प्राथमिक विभाग शिक्षक प्राथमिक विभागाच्या शिक्षक प्रतिनिधी कोडम मॅडम, उपस्थित सर्व पालक, माजी विद्यार्थी, परस परिसरातील नागरिक आणि विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, सोळाशे पेक्षा अधिक बोलीभाषा आणि अनेकविध संस्कृती जपणारा जगातील एक एकमेव प्रमुख सार्वभौम देश म्हणजे आपला भारत. अनेक स्वातंत्र्य सैनिक, क्रांतिकारक यांच्या त्यागा त्यागाने, अथक परिश्रमाने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश स्वतंत्र झाला. सुव्यवस्था राखण्यासाठी न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर आधारित संविधानाचा स्वीकार केला आणि तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणजेच गणतिन गणतंत्र दिन म्हणून आपण साजरा करतो. आजच्या या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक प्रतिनिधी सौ साळुंके मॅडम कर मॅडम यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सर्वप्रथम देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या शूरवीरांना माझा सलाम. आजच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री अशोकजी सब्बन, ज्येष्ठ संचालक माजी अध्यक्ष गुरुवर्य श्री सिद्धम सर, प्राथमिक विद्यालयाचे शाळा समितीचे अध्यक्ष श्री भीमराज कोडम, शाळेचे मुख्याध्यापक श्री चिंदम सर, उपमुख्याध्यापक श्री गोणे सर, पर्यवेक्षक श्री चन्ना सर, प्राचार्य बत्तीन पोट्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मुत्याल सर, शिक्षक प्रतिनिधी सौ बडगू मॅडम, शिक्षकेतर प्रतिनिधी सुहास बोडखे, ज्युनियर कॉलेजचे समन्वयक, उपस्थित सर्व प्राध्यापक, अध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालकवृंद, माजी विद्यार्थी, या सर्वांचे मी शिक्षक प्रतिनिधी सौ अर्चना साळुंके विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास भारतात संविधान लागू झाले. संविधानाने आपल्याला समान हक्क आणि अधिकार दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. आजचा दिवस हा आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत महान बनला आहे. हा दिवस आपण सत्याहत्तर वर्षापूर्वी स्वतःशी केली प्रतिज्ञा पुन्हा आठवण्याचा आणि स्वतःची वर्तणूक तपासण्याची घटना स्वीकारली आणि त्यानुसार वागण्याची शपथ घेतली. ही राज्यघटना म्हणजे देशाचा विवेक आहे, आत्मा आहे आणि त्याच वेळी देशातील बदलांना मुभा देणारी लवचिकता आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे अशा गोष्टींचाही उत्सव आहे. या देशात लोकांचे राज्य आहे, लोक राज्य चालवतात, लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी केलेल्या कायद्याद्वारे हे राज्य चालते. महान स्वातंत्र्य सैनिकांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. राज्य इंग्रजांचे होते, त्यांचेच कायदे कानून होते. देश स्वतंत्र झाल्यावर आपल्या कायद्याने देश चालला पाहिजे यासाठी संविधान तयार केले. विद्यार्थी मित्रांनो, आपण रोज संविधान वाचतो, पण त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आपली आहे हे जरी कळले तरी प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थाने साजरा केला असे होईल. उठून स्वच्छ गणवेशामध्ये आज इथून स्टेजवरून पाहिलं तर सगळे विद्यार्थी खूप छान दिसत आहेत. म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थाने आपण बालपणापासून साजरा करतोय. हे जे बीज आहे शाळेपासून आपल्यामध्ये रुजवलं जातंय आणि तुम्ही मोठं झाल्यानंतर स्वतंत्र भारताचे एक जबाबदार नागरिक म्हणून देशाचं कर्तव्य पार पाडाल अशी आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे आणि तुमच्याकडून आशा आहे. आपण
एक साथ झंडे को सलामी दो, सलामी दो. एक एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा विश्व तिरंगा प्यारा. शान न इसके जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर. न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या आश्वासन देणारी बंधुता प्रबलित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
सन्मान्य व्यासपीठावर व्यासपीठावर उपस्थित सर्व शिक्षक व माझे मित्र मैत्रिणींनो, आज प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण येथे एकत्र जमलो आहोत. हा दिवस आपल्या देशासाठी खूप महत्त्वाचा आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आले आणि भारत हा लोकशाही देश बनला पाहिजे. भारत हा विविधतेचा असलेला एकता देश आहे. प्रजासत्ताक दिन हे आपल्याला एकतेची शिकवण देतो. मला मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
विनायक शेरला आहे. मी आता सहावी शिकत आहे. अनेकांनी केला सर्वस्व त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन तयासी करूया आज, गाऊ भारत मातेचे गुणगान. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि माझे बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच दिवशी भारताचे संविधान अंमलात आणले. संविधानामुळेच आपल्याला काही मूलभूत हक्क व अधिकार दिलेले आहे. सर्वांनी जगातील सर्वात मोठे लिखित संविधान म्हणजे संविधान होय. सर्वांनी संविधानाचा आदर करायला हवा, आपले कर्तव्याचे पालन करायला हवा.
जाते. जा जाता जाता एवढेच बोलेल, स्वातंत्र्यवीरांना प प्रणाम कर करू गाऊ भला महान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
होती है गंगा, जहाँ अनेकता में एकता है, सत्यमेव जयते जहाँ नारा है, वह भारत देश हमारा है, वह भारत देश हमारा है. Good morning to all. I Ananya from seventh standard. Honorable chief guest, respected principal sir, teachers and all my dear friends. Today we are gathered here to celebrate on Republic Day, which is celebrated twenty-six January eighteen thirty-one, twenty-six January every year. On this day in nineteen fifty, the Constitution gives us important rights and reminds we should respect our nation.
In words, pride in our heart, memories in our souls. Let us salute the nation on Republic Day. Good morning to one and all present here. I, Sushma from eighth standard, Honorable Chief, Honorable Chief Guest, respected Principal Sir, teachers, and I my all and all my dear friends. Today we are gathered here on the very special occasion of our nation called as Republic Day of India. India is a self-governing country since fifteenth of August nineteen forty-seven. On twenty-sixth of January nineteen fifty, we celebrate as Republic Day. Republic means the supreme power of the people living in the and in the country, and only public as Repub only public has elect their representative as political leader to lead the country in drafted by the Constituent Assembly. It took around two years, eleven months and eighteen days to be written. It was drafted under the leadership of Doctor B R Ambedkar. It was these are the, the chief architect of the Indian Constitution. Republic, Republic Day also reminds us of the great freedom fighters who sacrificed their lives, their lives for our country. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस इतनी है कि हम सब हिंदुस्तानी है, हम सब हिंदुस्तानी है. Thank you and happy Republic Day.
कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित पालक व विद्यार्थी, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी या ठिकाणी आपणास फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या दहावी व बारावी परीक्षेच्या संदर्भात आपल्या अहमदनगर जिल्ह्यात कॉफी मुक्त अभियानाबद्दल माहिती देत आहे. परीक्षा केंद्रावर गेल्यावर विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप गोंधळून जातो. परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले असतात, याचा आपल्याला ताण येतो, भीती वाटते आणि आपण खूप घाबरतो. सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत हे पाहून घाबरून न जाता परीक्षा केंद्रावर आपण पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजेच या ठिकाणी आपण सकारात्मक विचाराने गेलं पाहिजे. ही, ही हाच एक एकमेव उद्देश, हेच आव्हान, भीती न बाळगता कोणत्याही प्रकारचं दडपण न घेता विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यावी, हेच आवाहन शिक्षण विभागाने आपल्या सर्व विद्यार्थ्यांना केलं आहे. परीक्षा ही केवळ गुण मिळवण्याची प्रक्रिया नसून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रामाणिकपणाची कसोटी निर्माण करायची असते. कॉपी करून मिळवलेले यश हे क्षणिक असते, परंतु स्वतः अभ्यास करून मिळवलेले यश आयुष्यभर साथ देते. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे भविष्य तुमच्या प्रामाणिक प्रयत्नावरच अवलंबून आहे. कॉपी ही फसवणूक आहे, तुमची स्वतःची, शिक्षकांची, पालकांची, त्याचबरोबर समाजाची सुद्धा. पालक, ग्रामस्थ यांची भूमिका सुद्धा या काळात खूप महत्वाची असते. मार्ग किंवा गैरमार्गाला प्रोत्साहन देणार नाही याची सर्व ग्रामस्थ तसेच पालकांनी सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याने परीक्षेला जाताना सकारात्मक विचारांना सामोरं गेलं पाहिजे. सराव केल्याने आपली भीती दूर होते. परीक्षेच्या काळात आपला आहार, आपण आपण दो, दोन वेळेस जे जेवण करतो ते व्यवस्थित आणि आपल्या शरीराला आवश्यक असलेले जे अन्न पदार्थ घटक आहेत तेच आपण आहारात घेतले पाहिजे. त्याचबरोबर आपण पुरेशी झोप व विश्रांती देखील घेतली पाहिजे. जर जशी परीक्षा जवळ येते तस तशी आपली चिंता वाढत जाते आणि आपल्याला जेव्हा असं वाटतं की आपली चिंता वाढत आहे तेव्हा आपण दीर्घ श्वास घ्यावा. दीर्घ श्वास घेतल्याने आपल्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि आपली चिंता कमी व्हायला लागते. आपल्या ज्या काही शंका असतील किंवा अडचणी असतील त्या आपल्या शिक्षकांना, पालकांना आपण लगेच ताबडतोब विचारल्या पाहिजे, म्हणजे आपल्या मनामध्ये भीती निर्माण होत नाही. आणि परीक्षेच्या काळात सोशल मीडिया असेल,
मोबाईल असेल याचा वापर कमीत कमी केला पाहिजे. त्यामुळे पसरणाऱ्या ज्या अफवा असतात किंवा ज्या मनामध्ये भीती निर्माण करतात अशा घटना कमी घडून येतात. परीक्षेला जाताना आपले मन आणि आपले डोके एकदम शांत, प्रसन्न वातावरणाने किंवा प्रसन्न मनाने आपण परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे. तर या परीक्षेसंदर्भात आपण सर्वजण शाळा, शिक्षक, पालक यांनी एकत्र येऊन कॉफी मुक्त अभियान यशस्वी करूयात. यासाठी आपण सर्वजण एक शपथ घेऊयात. सर्वांनी माझ्या पाठीमागे शपथ घ्यायची. कुटुंबातील सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्ती वाचन, लेखन व संख्याज्ञान प्रयत्न करेल. मी किमान दोन असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करेल. मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन. राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन. मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन, ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उल्हास.
विचारपीठ या ठिकाणी उपस्थित असलेला सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस आहे. या देशामध्ये जनतेच्या हातामध्ये जी सत्ता आली ती याच दिवशी आलेली आहे. आपल्याला माहित आहे, जुन्या काळामध्ये आपल्याला शिक्षणाचे अधिकार नव्हते, विशेषतः मुलींना शिक्षणाचे अधिकार नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लिहिल्या गेलेल्या या संविधानामध्ये मुलींना शिक्षणाचा अधिकार तर मिळालाच मिळाला, पण त्याचबरोबर सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना मोफत शिक्षण दिलं जावं ही भूमिका घेण्यात आलेली आहे. ही भूमिका अशी एकाच दिवशी आली नाही.
या देशामध्ये महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी ज्या पद्धतीनं मुलींच्या शिक्षणाच्या शाळा चालवल्या, मुलींना शिक्षण मिळावं म्हणून जी काही चळवळ उभी केली, त्या चळवळाचा चळवळीचा हा परिणाम होता. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज यांनी जे आरक्षणाचं धोरण राबवलं, जो मागास वर्ग होता, जो पिछडा वर्ग होता, त्या लोकांना कुठेतरी इतर समाजाच्या बरोबरीने आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद केली होती एकोणीसशे दोन साली. याचाही परिणाम आपल्याला या संपूर्ण संविधानामध्ये पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहित असताना या घटनेमध्ये सर्व अधिकार आम जनतेच्या हातात दिलेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये राजा हा कुठेतरी राणीच्या पोटी जन्म येत होता आणि त्याचेच वारसदार त्या ठिकाणी राजे होत होते. संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे की राजा आता कुठल्या राणीच्या पोटी जन्माला न येता जनतेनं दिलेल्या मतातून, मतपेटीतून राजा निर्माण होईल आणि त्याचबरोबर तो राजा बदलण्याचा अधिकार पाच वर्षानंतर हा आम जनतेला मिळाला. मित्रांनो, हे संविधान अत्यंत महत्वाचं आहे. आपल्याला याचं लक्षात येत नाही. अमेरिका असेल किंवा इंग्लंड असेल, इंग्लंड ही लोकशाहीची जननी म्हटली जाते आणि इंग्लंड ही लोकशाहीची जननी ज्यावेळेस म्हणत असतो आपण, सातशे आठशे वर्ष लोकशाही या देशामध्ये चालू आहे, तरीही या देशामध्ये एकोणीसाव्या शतकानंतर महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. तीच परिस्थिती अमेरिकेची होती. सतराशे एकाहत्तर साली अमेरिका स्वतंत्र झाली. जॉर्ज वॉशिंग्टन जोपर्यंत राष्ट्राध्यक्ष होते तोपर्यंत त्या ठिकाणी महिलांना मतदानाचा अधिकार होता, पण त्यानंतर त्यांचा अधिकार काढून घेण्यात आला आणि सुमारे दोनशे वर्षाच्या सतत लढ्यानंतर एकोणीसाव्या शतकामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. आपल्या या संविधानामध्ये मात्र ज्या दिवशी हे संविधान लागू झालं त्याच दिवशी महिलांना सुद्धा हा मतदानाचा अधिकार मिळाला. एक अमोघ अस्त्र आम जनतेच्या हातामध्ये आले. अशा या सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशाला घडवण्यासाठी प्रयत्न केले त्या सिंहाचा वाटा असेल महात्मा गांधींचा. महात्मा गांधींनी जगाला एक अमोघ असं अस्त्र दिलं, सत्याग्रहाचं अस्त्र दिलं की समोरच्याच्या मतामध्ये परिवर्तन करत करण्याच्या दृष्टीनं त्यांनी सत्याग्रहाचा अवलंब केला. आणि आजही आपण पाहतो कुठलीही कामं झाली नाही तर आम्हाला सत्याग्रहाचाच अवलंब करावा लागतो. त्याचबरोबर या देशामध्ये या देशाची जडणघडण करण्यामध्ये अनेक चांगल्या चांगल्या नेत्यांचा संबंध होता. शहीद भगतसिंग असतील, शहीद भगतसिंगांनी सुद्धा या देशातील समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं सातत्यानं त्यांनी आपल्याला चांगले विचार दिलेले आहेत. ट्रेड असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकताना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की बहिऱ्यांना ऐकू येण्यासाठी हा बॉम्ब टाकतोय, कुठलाही हिंसाचार करण्यासाठी टाकत नाहीये. हे ट्रेड बिल काय होतं, नागरिकांच्या सुरक्षेचं बिल त्या ठिकाणी आणलं जात होतं आणि या बिलाच्या आधारावरती संपूर्ण जनतेचे अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न ब्रिटिश सरकार करत होतं. या बिलाच्या विरोधामध्ये त्यांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकून एक क्रांतिकारी काम केलं होतं. शहीद भगतसिंगांनी सुद्धा सांगितलंय की क्रांतीसाठी कुठल्याही बलिदानाची गरज नाही, कुठल्याही हिंसेची गरज नाही. सतत काम करत राहा, सतत कार्यरत राहा. हाच संदेश आज या सव्वीस जानेवारीच्या दिनानिमित्त, आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना देतो. आपणही सतत कार्यरत राहावं आणि हे कार्यरत आपल्याला या देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाईल. आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी बाळकृष्ण सिद्धम, श्री मार्कंडेय विद्यालयाचा माजी प्राचार्य. आज मी सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि संस्था चालकांना या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भारतामध्ये पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन राष्ट्रीय दिन म्हणून, राष्ट्रीय सण म्हणून आपण साजरे करतो. आपला हा देश स्वतंत्र होण्यासाठी अनेक वीरांनी आपलं आत्मसमर्पण केलेले आहे, शहीद झालेले आहेत. अनेकांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून घराची होळी करून हा देश स्वतंत्र करण्यासाठी निस्वार्थपणे देशसेवा केली आणि त्यांच्या त्यागातून आपला हा देश स्वतंत्र झालेला आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रत्येकाला काहीतरी अधिकार मिळावेत. मतदानाचा अधिकार असेल, आपलं मत मांडण्याचा अधिकार असेल, लोकशाहीमध्ये स्वतंत्रपणे आपले विचार मांडण्याची शक्ती मिळावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मसुदा तयार केला त्यातून आपल्याला हे हक्क मिळालेले आहेत आणि त्यातूनच आपण सर्वजण निर्विघ्नपणे या देशामध्ये वावरत आहोत. आपल्याला सर्व गोष्टी आपल्या मनाप्रमाणे सर्व आपण या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे या ठिकाणी मी पंधरा ऑगस्टच्या या आजच्या या सव्वीस जानेवारी निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि जे वीर त्यांनी श- जे वीर शहीद झालेले आहेत त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद.
भीमराज कोडम, प्राचार्य, बत्तीन पोट्टेंना प्राथमिक शाळेचा शालेय समितीचा चेअरमन. आज सव्वीस जानेवारी म्हणजे भारताचा प्रजासत्ताक गणतंत्र दिन. हा दिवस म्हणजे या देशातील गरीब, श्रीमंत, मजूर, मालक अशा सर्व प्रकारचा भेदभाव नष्ट करून सर्वांना समान अधिकार मिळालेला हा दिवस आणि प्रत्येकाला त्याचा मूलभूत अधिकार या ठिकाणी आपल्या या संविधानाने आपल्या प्रत्येक माणसाला दिला आणि त्याची जाणीव करून दिली. आणि खरं म्हणजे आजपासून या देशातली विषमता संपूर्णपणे नष्ट होऊन आपण सर्व एक आहोत, समान आहोत, ही जाणीव करून देणारी खरी म्हणजे ही संविधानाची आज आपली आठवण. आणि या समानतेच्या आधारावरती आपण आपल्या राष्ट्रनिर्मितीला या ठिकाणी मोलाचं सहकार्य देऊ. या गणतंत्र दिवसासाठी ज्या शहीदांनी, ज्या वीरांनी, ज्या स्वातंत्र्य सेनानींनी आपले बलिदान दिले त्या सर्वांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना या गणतंत्र दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
विद्यार्थी, शिक्षक यांचे मनपूर्वक आभार. सर्व पालकांना सूचना आहे की आपण कृपया मंचाच्या मैदानाच्या बाहेर यावं. सर्व पालकांना सूचना आहे, लवकरात लवकर आपण मैदानाच्या बाहेर यावं. यानंतर राष्ट्रप्रथम या संकल्पनेवरती आधारित सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांची, अहमदनगर शहरातील पंचवीस शाळांमधील पाच हजार विद्यार्थ्यांची सामुदायिक कवायतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे.
विद्यार्थी, शिक्षक यांचे मनपूर्वक आभार. सर्व पालकांना सूचना आहे की आपण कृपया मंचाच्या मैदानाच्या बाहेर यावं. सर्व पालकांना सूचना आहे, लवकरात लवकर आपण मैदानाच्या बाहेर यावं. यानंतर राष्ट्रप्रथम या संकल्पनेवरती आधारित सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांची, अहमदनगर शहरातील पंचवीस शाळांमधील पाच हजार विद्यार्थ्यांची सामुदायिक कवायतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे.